मित्रांनो, या जगात प्रत्येकच व्यक्तीला वाटते की मी इतरांच्या तुलनेने इतरांपेक्षा श्रेष्ठ आहो आणि खऱ्या अर्थाने याच कारणाने बरेच चांगले वाईट लोक वेगळ्या मार्गाने लागतात, चुकीच्या मार्गाने लागतात आणि आपलं स्वतःचं वाटोळं करून घेतात. तथागत भगवान बुद्धांनी व्यक्ती श्रेष्ठ कसा ठरतो, त्याला श्रेष्ठत्व कसं प्राप्त होते हे खूप छान शब्दात सांगितलं आहे आणि तेच समजून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. या गोष्टींमधून, तथागत बुद्धांनी सांगितलेल्या वाणीमधून आपल्याला काही वेचता आलं तर वेचण्याचे नक्कीच प्रयत्न करा आणि योग्य वाटलं तर इतरांपर्यंत शेअरसुद्धा करा. तथागत भगवान बुद्ध जेव्हा श्रावस्तीत राहत होते तेव्हा त्यांच्या भिक्खू संघात एक तिरकस मठ्ठ म्हातारा भिक्खू राहत होता, ज्याची एक गाथासुद्धा पाठ होत नव्हती. भगवान बुद्धांनी त्यांच्या पाचशे अर्हत प्राप्त असलेल्या भिक्खूंना पटीसेनाला शिक्षण देण्यासाठी सांगितले. तीन वर्ष निघून गेली तरी सुद्धा पटीसेनकडून एकही गाथा पाठ होत नव्हती आणि या कारणाने जनपदातील सर्व भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका आणि समस्त त्या परिसरातील लोक पटीसेनाची थट्टा करायचे, त्याचा उपहास करायचे. हे सर्व पाहून एकदा बुद्धांनी पटीसेनाला आपल्या जवळ बोलवले. बुद्धांनी त्यांना गाथा म्हणून दाखविली आणि बुद्धांनी एक महत्त्वाचा उपदेश पटीसेनाला केला. बुद्ध म्हणाले की जो राखून बोलतो, ज्याच्या विचारामध्ये संयम असतो, जो आपल्या कायेने आपल्या वाचेने इतरांची मन दुखवत नाही, तोच खऱ्या अर्थाने निब्बाण प्राप्त करतो. हे सर्व ऐकून पटीसेनाचं मन प्रज्वलित झालं आणि त्याने ती गाथा पाठ करून घेतली. भगवान बुद्ध पटीसेनाला ज्या ज्या गोष्टी सांगायचे, ज्या गाथा त्याला समजून सांगण्याचे प्रयत्न करायचे, त्या सर्वच्या सर्व गोष्टी पटीसेनाने मोठ्या कुशलतेने, हुशारीने आत्मसात करण्याचे प्रयत्न केले. त्या सर्व गोष्टी आपल्या चरित्रात ढालण्याचे प्रयत्न केले. अशाच पद्धतीने सर्व चालू असताना थोड्याच दिवसात पटीसेनाला अर्हतपद प्राप्त झालं. त्याच वेळी एका विहारात पाचशे भिक्खू भिक्खुनी राहत होते आणि त्यांनी भगवान बुद्धांना विनंती केली की आम्हाला धर्म उपदेश करावा. तेव्हा तथागत भगवान बुद्धांनी पटीसेनाला त्या पाचशे भिक्खू भिक्खुनींना धर्म उपदेश करण्यासाठी पाठविले. तेव्हा त्या पाचशे भिक्खू भिक्खुनींनी पटीसेनाचं नाव ऐकल्याबरोबर हसायला सुरुवात केली. त्यांनी पटीसेनाची थट्टा उडविली. दुसऱ्या दिवशी सकाळी पटीसेन आपल्या भिक्षापात्रासह त्या पाचशे भिक्षू भिक्षुणींना धर्मोपदेश करण्यासाठी गेले. त्यांनी आपलं अन्नग्रहण केलं, हात धुतले. सर्व भिक्षू भिक्षुणींनी त्यांना नमस्कार केला, परंतु नमस्कार करत असताना सुद्धा, वंदन करत असताना सुद्धा ते मिश्किलपणे हसतच होते. त्यापैकी काही भिक्षुणींनी पटीसेनाची मजा उडविण्यासाठी, त्याची थट्टा करण्यासाठी पटीसेन जे आपल्याला गाथा सांगेल त्या गाथा उलट्या म्हणायच्या अशा प्रकारची योजना बनविली. पटीसेन व्यासपीठावर गेला आणि म्हणाला, भगिनींनो, माझी बुद्धी अल्प आहे, माझं शिक्षणसुद्धा अल्प आहे. मी तुम्हाला फक्त एक गाथा सांगू शकतो आणि चांगल्या पद्धतीने तिचा अर्थ सांगू शकतो. तुम्ही शांततेने चित्ताने या सर्व गोष्टी, ही गाथा आणि तिचा अर्थ समजून घेण्याचे प्रयत्न करावे. पटिसेनाने ती गाथा भिक्षुणींना सांगितली आणि ठरल्याप्रमाणे त्या भिक्षुणींनी ती गाथा उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या भिक्षुणीपैकी कुणीच ती गाथा म्हणू शकलं नाही. आश्चर्यकारक गोष्ट ही की त्यांच्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नव्हता. पटिसेनाने संपूर्ण गाथा सांगितली. भगवान बुद्धांनी त्याला अर्थ जसा सांगितला होता तसाच अर्थ त्या भिक्षुणींपुढे मांडला आणि त्या सर्वच्या सर्व भिक्षुणी आश्चर्यचकित झाल्या. पटिसेनाचे पुढील प्रवचन त्या भिक्षुणींनी मोठ्या शांत चित्ताने ऐकून घेतले आणि पटिसेनाच्या पुढे नतमस्तक झाल्या. हे सर्व का घडलं याचं सुद्धा उत्तर तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, जे आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशी प्रसेनजीत राजाने तथागत भगवान बुद्धांना त्यांच्या संपूर्ण भिक्षू संघाला आदरातिथ्यासाठी आमंत्रित केलं आणि तथागत भगवान बुद्धांनी ते आमंत्रण स्वीकारलं. दुसऱ्या दिवशी तथागत बुद्ध प्रसेनजीत राजाकडे जाण्यासाठी निघाले. त्यावेळी संपूर्ण भिक्षू संघापैकी पटिसेनच्या चेहऱ्यावरील तेज वेगळंच होतं. म्हणून तथागत भगवान बुद्धांनी आपलं भिक्षापात्र पटिसेनाला पकडण्यासाठी सांगितलं. पटिसेन ते भिक्षापात्र घेऊन भगवान बुद्धांच्या पुढे पुढे चालायला लागले आणि त्यांच्या मागे तथागत भगवान बुद्ध आणि भगवान बुद्धांच्या मागे संपूर्ण भिक्षू संघ चालायला लागला. तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा संपूर्ण भिक्षू संघ राजा प्रसेनजिताच्या राजवाड्यावर येऊन ठेपला आणि द्वारपालाने पाहिलं तर भिक्षू संघाच्या सर्वात पुढे पटिसेन नावाचा भिक्षू होता. तेव्हा द्वारपालानी त्याला रोखलं आणि त्याला म्हटलं, तुझ्यासारख्या एक गाथा येणाऱ्या लोकांसाठी हा समारंभ नाही, तू येथेच थांब आणि तुझे जे लोक आहे, तुझे जे भिक्षू आहे त्यांना पुढे जाऊ दे. पटिसेन द्वारपालाने सांगितल्याप्रमाणे बाहेरच बसला. संपूर्ण भिक्षू संघ आणि तथागत भगवान बुद्ध राजा प्रसेनजिताच्या राजवाड्यात शिरले. राजा प्रसेनजिताने मोठ्या मनोभावे तथागत भगवान बुद्धांचे आणि त्यांच्या संपूर्ण भिक्षू संघाचे आदरातिथ्य केले. भगवान बुद्धांनी अन्नग्रहण केल्यानंतर जेव्हा ते हात धुण्यासाठी गेले तेव्हा त्यांच्या भिक्षापात्रावर अजूनही कुणाचे तरी हात दिसतच होते. हे आश्चर्याची बाब लक्षात आली. राजा प्रसेनजीत हा आश्चर्यचकित झाला आणि त्यांनी भगवान बुद्धांना या सर्व गोष्टी विचारल्या. तेव्हा तथागत भगवान बुद्धांनी सांगितले की मी माझे भिक्षापात्र भिक्षू पटिसेनाला पकडायला सांगितले होते आणि आता जे तुम्ही भिक्षापात्राबरोबर हात पाहत आहात ते भिक्षू पटिसेनाचेच आहेत. काही दिवसापूर्वीच त्याला अर्हतपद सुद्धा प्राप्त झालं. हे सर्व कसे घडले हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हाच प्रश्न मला सुद्धा पडला होता आणि हाच प्रश्न त्यावेळी राजा प्रसेनजिताला सुद्धा पडला होता. तेव्हा राजा प्रसेनजीत तथागत भगवान बुद्धांकडे गेला आणि भगवान बुद्धांना म्हणाला की तथागत, मी तर ऐकत होतो की पटिसेन हा अल्पबुद्धीचा भिक्षू आहे, त्याच्याकडून एक गाथा सुद्धा पाठ होत नाही, त्याचे ज्ञान अल्प आहे, त्याचे शिक्षण अल्प आहे, मग केव्हापासून तो प्रज्ञावान झाला आणि कशा पद्धतीने त्याने अर्हतपद प्राप्त केलं? आणि त्यावेळी तथागत भगवान बुद्धांनी राजा प्रसेनजिताला दिलेलं उत्तरच या संपूर्ण व्हिडिओचा सार आहे, या गोष्टीचा बोध आहे. तथागत भगवान बुद्ध म्हणाले की पटीसेनाला एक गाथा जरी पाठ असेल तरी त्या गाथेचा अर्थ त्याच्या मनोरंध्रात भरला गेलाय आणि त्यामुळे त्याचं मन पूर्णपणे शांत झालंय. तो त्या गाथेप्रमाणे आपलं चरित्र जपतोय, त्याचं शील जोपासण्याचे प्रयत्न करतोय. त्याच्याकडे जे एका गाथेचं ज्ञान आहे ते ज्ञान तो रोज जगतोय. हजारो शब्द न समजता पाठ करण्यात काय अर्थ आहे? त्याच ठिकाणी एक जरी शब्द आपल्या पाठ असला आणि त्याचा अर्थ आपल्याला समजत असला, त्या अर्थाप्रमाणे आपण जगत असलो, त्याप्रमाणे कोणाचं मन आपण दुखवत नसलो, त्याप्रमाणे आपलं आचरण असेल, त्याप्रमाणे आपलं शील आपण जोपासत असू, तेव्हाच कुठेतरी व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तेव्हा तो व्यक्ती सर्वात श्रेष्ठ ठरतो. माणसाच्या श्रेष्ठ ठरण्याचं रहस्य तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं. भगवान बुद्ध म्हणतात की माणसाकडे ज्ञान कमी असलं तरी चालेल, परंतु त्या ज्ञानाबरोबर शील जोपासता आलं पाहिजे. ते ज्ञान शिलाच्या बरोबरीने चालवता आलं पाहिजे, तेव्हाच तो व्यक्ती सर्वात श्रेष्ठ ठरतो. एखाद्या व्यक्तीकडे शील नसेल आणि त्याच्याकडे भरपूर ज्ञान असेल तरी तो व्यक्ती स्वतःला अधोगतीकडे घेऊन जातो. मित्रांनो, आशा आहे की आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपल्या सर्वांना बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. जर खरोखर असं असेल तर हा व्हिडिओ इतरही लोकांपर्यंत शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण गोष्टीसह, माणसाला माणूस बनविणाऱ्या गोष्टीसह भेटू. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो.